श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 15 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असेल? आज कोणत्या क्षेत्रात चढउतार जाणवतील? ग्रहांची स्थिती कशी असेल? कोणते निर्णय स्थिरपणे घ्यावे लागतील आणि कोणत्या क्षेत्रात संधी समोर येईल, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, घरातील ताणतणाव दूर करावेत. खर्चाचे प्रमाण वाढते राहील. अधिकाराचा स्वबळावर वापर करावा. सामाजिक जाणीव जागृत ठेवा. प्रेम प्रकरणाला बहर येईल. जवळचे नातेवाईक भेटतील. बाहेरील गोष्टींमध्ये फार लक्ष घालू नका. अति वाहवत जाऊ नये. मोठा निर्णय विचारपूर्वक घ्यावा. खर्च नियंत्रित ठेवावा. वृषभ, घरात अधिकारवाणीने वागाल. कचेरीची कामे अडकून राहतील. दूरच्या प्रवासाचा योग येऊ शकतो. मनाची चंचलता कमी करण्याचा प्रयत्न करावा. उगाच त्रागा करू नका. बोलण्यात अधिकारवाणी ठेवाल. जुन्या गोष्टीत फार अडकून राहू नका. कामात सहकाऱ्यांची साथ मिळेल. बोलताना सारासार विचार करावा. मिथुन, भक्तिमय वातावरणाचा अनुभव घ्याल. अकारण होणाऱ्या खर्चांकडे लक्ष ठेवा. आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करू नये. कौटुंबिक प्रश्न संयमाने हाताळा. कामाच्या ठिकाणी दिवस चांगला जाईल. कामातील उत्साह वाढवावा लागेल. प्रवासात सावधानता बाळगावी. मनातील शंका बाजूला साराव्यात. कर्क, फार विचार करत बसू नका. तडजोडीतून काही प्रश्न मार्गी लावावेत. जोडीदाराचा वरचष्मा राहील. जुनी कामे पूर्ण होतील. कौटुंबिक शांतता जपावी. आपले कर्तव्य नीट पार पाडाल. सौंदर्यवादी दृष्टिकोन ठेवावा. अति काळजी करू नका. राग अनावर होऊ देऊ नका. मानसिक स्थैर्य जपण्याचा प्रयत्न करावा. सिंह, थकवा जाणवू शकतो. पत्नीचे मत मान्य करावे लागेल. मुलांवरील बारीक लक्ष ठेवावे. पारंपरिक कामातून चांगला लाभ होईल. पोटाची काळजी घ्यावी लागेल. धार्मिक कामातून मान मिळेल. आपल्या आवडीप्रमाणे दिवस घालवाल. वरिष्ठांना नाराज करू नका. कमिशनमधून मिळणाऱ्या फायद्याचा लाभ उठवावा. कन्या, कामाचा दर्जा सुधारेल. आवडता छंद जोपासाल. काही बाबतीत तडजोड करावी लागेल. गृहोपयोगी वस्तू खरेदी कराल. तरुण वर्गाशी जवळीक वाढेल. नवीन मित्र जोडाल. प्रेमळ मैत्री लाभेल. कौटुंबिक सौख्यात वेळ घालवाल. मनाची संवेदनशीलता दाखवाल. जवळचा प्रवास चांगला होईल. नवीन विषय आवडीने जाणून घ्याल. तूळ. चैनीवर खर्च कराल. गप्पांच्या ओघात शब्द देताना काळजी घ्या. भावंडांचा सहवास लाभेल. कामात एकसूत्रता ठेवावी. काही बाबतीत तडजोड करावी लागेल. आध्यात्मिक गोष्टीकडे कल वाढेल. लोकांचा तुमच्याबाबत गैरसमज होऊ शकतो. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. चांगले साहित्य वाचनात येईल. वृश्चिक. घराची सजावट कराल. अतिश्रमाचा ताण जाणवेल. सर्वांना प्रेमाने आपलेसे कराल. कामानिमित्त प्रवास करावा लागेल. इतरांवर तुमची उत्तम छाप पाडता येईल. तुमच्यातील सुप्त गुण दिसून येतील. घरातील वातावरण खेळकर राहील. कौटुंबिक जबाबदारी वाढेल. नोकरीच्या ठिकाणी कामे सुरळीत पार पडतील. धनु. उगाच चिडचिड कराल. नवीन लोकांशी संपर्क होईल. कामात मन गुंतवण्याचा प्रयत्न करावा. मित्रमैत्रिणींचा सहवास लाभेल. जोडीदाराच्या मताला प्राधान्य द्यावे. कामातील बदल व्यवस्थित लक्षात घ्या. मित्रांकडून लाभाची शक्यता. निसर्ग सौंदर्याची अनुभूती घ्याल. सामुदायिक वादापासून दूर राहावे. मकर. चेष्टा मस्करीत शब्द जपून वापरावेत. जुना आजार बरा होईल. मानसिक आंदोलने लक्षात घ्यावीत. जमिनीच्या कामात लक्ष घालावे. नसते साहस करायला जाऊ नका. आपल्या रागाला आपणच कारणीभूत होऊ शकता. दूरच्या लोकांशी संपर्क होईल. वैचारिक शांतता जपावी. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी. कुंभ. कुटुंबात तुमचा दबदबा राहील. तुमच्यातील महत्वाकांक्षा वाढीस लागेल. गुरुजनांचे मार्गदर्शन व आशीर्वाद मिळेल. इतरांच्या अविश्वासाला बळी पडू नका. कामात स्थिरता ठेवावी लागेल. बुद्धिकौशल्याचा योग्य वेळी वापर करा. रागाच्या भरात कोणतेही कृत्य करू नका. वैवाहिक सौख्यात समाधानी राहाल. मीन.
कोणाचाही सल्ला घेताना सावध राहा. दिवस चांगला जाईल. घेतलेल्या कष्टाचे चीज होईल. अविचाराने वागू नका. नातेवाईक तुमच्या विरुद्ध जाऊ शकतात. सर्व बाबी अभ्यासूपणे जाणून घ्या. जुन्या कामात अधिक वेळ गुंतून पडाल. इच्छेला मुरड घालावी लागेल. भावंडांशी वाद वाढवू नये. मन शांत ठेवावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.